नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत असलेल्या कापसाबाबतची अतिशय महत्त्वाची बातमी. अमळनेरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अनिल भाईदास पाटील यांनी विधिमंडळाच्या बाहेर आज कापसाबाबत एक अनोखं आंदोलन केलं. कापसाची टोपी आणि कापसाची माळ घालून त्यांनी सरकारचं लक्ष वेधलं. सरकारच्या निर्यात धोरणामुळे शेकडो क्विंटल कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे आणि आज या कापसाला भाव नसून शेतकरी अतिशय अडचणीत आलेला आहे. चला तर बघूया या शेतकऱ्यांच्या जीवनाशी जुळलेल्या अतिशय जिव्हाळ्याच्या प्रश्नाबाबतची ही बातमी. मित्रांनो, आपण अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आपल्या राज्यात शेतकऱ्याला न्याय कसा देऊ शकतो याचा सरकारनं विचार केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते आमदार अनिल पाटील यांनी दिली आहे. कापसाच्या भावाबाबत अनिल पाटील यांनी अनोखे आंदोलन करत कापसाची टोपी बनवून व कापसाचा हार घालून त्यांनी आज विधानसभेत आंदोलन केलं. शेतकऱ्यांना कापसाचा भाव मिळावा म्हणून शेतकऱ्यांचा कापूस घरात पडून आहे. शेतकऱ्यांची अवहेलना प्रचंड मोठ्या प्रमाणावर या शासनाकडून केली जात आहे. राज्यामध्ये प्रत्येक गावांमध्ये, प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये घरात कापूस पडून असल्यामुळे कापसामध्ये जंतू पडले आहे, मच्छर होत आहे, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डास, मच्छर त्या ठिकाणी आलेले आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या कापसाच्या बाबतीमध्ये अत्यंत दयनीय अवस्था झाली असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते आमदार अनिल पाटील यांनी यावेळी दिली आहे.
मी जाऊन येऊ का?
आज आपण जे आंदोलन करताय, कापूस आणि कांद्याची माळ घातली, काय सांगाल त्याच्यामुळे?
कापसाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अवहेलना या शासनाकडनं केली जाते, त्याच पद्धतीने कांद्याचीही केली जाते. कापसाचं उत्पन्न ज्या दिवसापासून शेतकऱ्याच्या घरामध्ये आलेलं आहे त्या दिवसापासून आजपर्यंत कापूस हा प्रत्येक शेतकऱ्याने सांभाळून ठेवलेला आहे. आज त्याला 7 ते 8 हजार, 7 ते 7.5 हजाराच्या आसपास भाव मिळतो आहे आणि या कापसाला किमान 10,000 ते 12,000पर्यंत कापसाला भाव मिळाला पाहिजे ही अपेक्षा ठेवून सरकारने कापूस घरात ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारची रोगराई या राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये निर्माण झालेली आहे. कापसामध्ये कुठे जंतू पडलेले आहेत, कुठे मच्छर पडलेले आहेत, कुठे काही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे डास मच्छर त्या ठिकाणी आलेले आहेत. कोणाचा हात खाजतोय, कोणाचा पाय खाजतोय, कोणाचं शरीर लाल होतंय. आरोग्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याचे कापसाच्या बाबतीमध्ये अत्यंत दयनीय अवस्था आहे. कापसाची एक्सपोर्ट पॉलिसी लवकरात लवकर सुरू झाली पाहिजे. कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच. कांद्याच्या बाबतीमध्ये 1 रुपया एक शेतकरी कमवून जातो किंवा एखादा शेतकरी तर घरून पैसे 1 रुपया तिथं टाकून जातो. ही परिस्थिती कांद्याच्या बाबतीत जर का असेल तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारने या देशावर अवलंबून त्या देशावर अवलंबून हे कारण न सांगता आपल्या या शेतकऱ्याला न्याय याच राज्यामध्ये कसा देऊ शकतो, तर कांद्याची खरेदी एक तर सुरू करा, नाहीतर कांद्याचं अनुदान तरी तात्काळ डिक्लेअर करा, अशी आग्रही आमची भूमिका असणार आहे.
मग सत्ताधारी म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांसोबत आहे, त्यांनी असं पायऱ्यावर आंदोलन न करता सभागृहात येऊन
पायऱ्यांवर आंदोलन ज्या पद्धतीने आमच्या माध्यमातून केलं जातं आहे त्याच पद्धतीने सभागृहात सुद्धा तीव्रतेने आंदोलन केलं जाईल.
पण सर, विरोधक म्हणताय की तुमचं कामच आहे, सत्ताधारी म्हणतात तुमचं कामच आहे, तुम्ही आंदोलन करताय, तुम्ही तुमचं काम.
हे बघा, आमचं काम जर का हे असेल तर मग सत्ताधाऱ्यांनी हे काम आमच्यासाठी कशाला शिल्लक ठेवावं? त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. आम्ही आंदोलनच करायला कशाला येऊ जर का?